public provident fund, जे सॅलरीड एम्प्लॉईज आहेत, जे व्यावसायिक व्यक्ती आहेत, आर्किटेक्ट, ॲडव्होकेट, इंजिनियर झाले, त्यांच्या उतार वयासाठी काहीतरी एक मोठी रक्कम जमा व्हायला पाहिजे. आजच्या घडीला 7.1% टोटली टॅक्स फ्री व्याज आहे. 500 रुपये भरून हा अकाउंट त्याला ओपन करता येतो. ह्याच्यामध्ये त्यांनी कर्ज मिळण्याची पण सुविधा ठेवली आहे. पालकांना असं वाटत असतं की आपल्या मुलाच्या नावाने, मुलीच्या नावाने एक मोठी रक्कम तयार व्हावी. कसं त्यांना प्लॅनिंग करता येईल की
नमस्कार, मी सायली माने तुमचं महामनी सोशलमध्ये स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण NPS वात्सल्य योजनेबद्दल जाणून घेतलं, पण ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रेक्षकांच्या अतिशय जवळच्या विषयावर चर्चा करणार आहोत. आता तो विषय म्हणजे PPF म्हणजेच public provident fund. आता या योजनेबद्दल बऱ्याच लोकांना प्रश्न असतात की PPF योजना काय आहे, त्यामध्ये कोण पैसे गुंतवू शकतं, या योजनेद्वारे कर्ज मिळतं का, असे बरेच प्रश्न लोकांना पडलेले असतात. तर याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत DK सरांसोबत. नमस्कार सर, तुमचं महामनी सोशलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मला आणि प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की पब्लिक प्रोव्हिडंट फंडचं नक्की उद्दिष्ट काय आहे?
असं आहे की public provident fund, आता इथून पुढे आपण PPF असं म्हणूया शॉर्टमध्ये, ही योजना सुरुवातीला 1968 साली सादर झालेली आहे. आज आता 57 वर्ष झाली तरी सुद्धा ह्या स्कीमबद्दल आणि ह्या स्कीमचे जे एकूण चांगले बेनिफिट्स आहेत त्याच्याबद्दल लोकांना पुरेशी माहिती नाही आहे. त्याच्यामुळे हा विषय निवडल्याबद्दल महामनी चॅनलचे आभार. कसं आहे की प्रॉव्हिडंट फंड, याच्यामध्ये शब्द आहे public provident fund. Provident fund म्हणजे दीर्घकाळासाठी तुम्ही बचत करता आणि एक मोठी रक्कम जमा करता. जे सॅलरीड एम्प्लॉईज आहेत त्यांच्यासाठी प्रॉव्हिडंट फंड असतोच, ग्रॅज्युटी असते. पण जे व्यावसायिक व्यक्ती आहेत, मग त्याच्यामध्ये आर्किटेक्ट आले, ॲडव्होकेट आले, इंजिनियर झाले, या लोकांना सुद्धा त्यांच्या उतार वयासाठी काहीतरी एक मोठी रक्कम जमा व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातून सरकारने ही public provident fund योजना सुरू केली. अर्थात सॅलरीड एम्प्लॉई सुद्धा याला हे खातं उघडू शकतात, पण जे ऑन their own स्वतःचा ज्यांचा व्यवसाय आहे, उद्योगधंदा आहे, त्यांना सुद्धा एक 15-20 वर्षात मोठी रक्कम जमा व्हावी, जी त्यांना पुढे त्यांच्या आयुष्यात उपयोगी पडेल विविध कारणांसाठी, त्यांना सुद्धा ह्या स्कीममध्ये सामावून घेता यावं, यासाठी ही public provident fund योजना सादर झालेली आहे.
आता योजना म्हटलं तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की त्याची पात्रता काय आहे, कोण पैसे गुंतवू शकतं, तर तुम्ही सांगू शकता का?
कोणतीही भारताचा नागरिक असलेली व्यक्ती हा अकाउंट ओपन करू शकतं स्वतःच्या नावाने, आणि त्यांचं जे एक अज्ञान अपत्य आहे 18 वर्षाखालील, त्यांच्यासाठी एक अकाउंट, असे टोटल 2 अकाउंट ते ओपन करू शकतात. स्वतःसाठी मात्र एकच अकाउंट ओपन करता येतो. म्हणजे मी माझ्या नावाने 2 अकाउंट नाही ओपन करू शकत. माझ्या स्वतःच्या नावाने एक अकाउंट आणि माझं जे अज्ञान अपत्य आहे किंवा माझी पत्नी आहे त्यांच्या नावाने एक अकाउंट, असे फार फार तर 2 अकाउंट ओपन करता येतात.
पण एक मिनिमम आणि मॅक्झिमम एज लिमिट काय आहे?
मिनिमम आणि मॅक्झिमम एज लिमिट म्हणजे असं आहे की जर का तुम्ही अपत्याच्या नावाने, तो जर का मायनर आहे तर त्याच्या नावाने तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. त्या केसमध्ये गार्डियन जो आहे, जो पालक आहे, आई असेल वडील असेल, त्याच्यापैकी एक कोणतरी व्यक्ती अकाउंट ओपन करू शकतं. किंवा स्वतःच्या नावाने करायचं असेल तर ती कुठलीही सिटीजन, भारताचा सिटीजन असलेली, नागरिकत्व असलेली व्यक्ती हा अकाउंट ओपन करू शकते. आणि हा अकाउंट त्यांना कुठल्याही नॅशनलाइज बँकेमध्ये, खाजगी ज्या काही बँका आहेत त्यांच्याकडे किंवा पोस्ट ऑफिसर, आधार कार्ड, ॲप्लिकेशन आणि अकाउंट ओपन करताना 500 रुपयांनी तुम्ही अकाउंट हा ओपन करू शकता. अशा तऱ्हेने हा PPF account आपल्याला ओपन करता येतो.
योजनेचं प्रमुख वैशिष्ट्य काय आहे?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पहिली गोष्ट म्हणजे ह्या योजनेचं मध्ये जे व्याज मिळतं त्याला पूर्णपणे सरकारची हमी आहे, गव्हर्नमेंट गॅरंटी ज्याला म्हणतात. आणि त्याच्यात सुद्धा अतिशय आकर्षक असं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या घडीला 7.1% टोटली टॅक्स फ्री व्याज आहे. मला असं वाटत नाही की सरकारी हमी असलेली आणि टॅक्स फ्री म्हणजे करमुक्त असलेली व्याज देणारी कुठली स्कीम आहे. त्याच्यामुळे ही दोन त्याची वैशिष्ट्य आहेत. आणि अजून एक सायली त्याच्यामध्ये वैशिष्ट्य आहे जे आपण हायलाईट नाही करता कामा, पण त्या स्कीमचा एक भाग आहे म्हणून सांगणं प्रेक्षकांना आवश्यक आहे. ते म्हणजे कुठल्याही प्रकारे या स्कीमला कोर्टाची अटॅचमेंट लागू होत नाही. म्हणजे समजा एखादी व्यक्ती काही समजा दुसऱ्या व्यक्तीला देणं लागते आणि ज्याला पैसे यायचे त्यांनी समजा कोर्टात केस केली, तो जिंकला आणि कोर्टाने सांगितलं की जो कोणी देणेकरी आहे त्याची आता प्रॉपर्टी अटॅच करा, मग त्या केसमध्ये त्याचं जे काही स्थावर जंगम मालमत्ता आहे ती अटॅच होते. अशी जर का केस कुठे झाली असेल तर PPF account त्याचा असेल त्याला हात लावू शकत नाही कोणी. म्हणजे कोर्ट अटॅचमेंट पासून ही दूर आहे. अर्थात हा एक जाता जाता म्हणून मी वैशिष्ट्य सांगितलं, त्याचा कोणी गैरफायदा घेऊ नये हीच इच्छा आहे.
PPF योजनेमध्ये नॉमिनेशनची सुविधा आहे का?
नॉमिनेशनची सुविधा आहे. एक व्यक्ती दोन व्यक्तींना नॉमिनी म्हणून ह्या PPF अकाउंटमध्ये नॉमिनेशन करू शकते.
आता योजना म्हटली की ते ऍप्लिकेशन प्रोसेस आली, तर त्याची नक्की प्रोसिजर काय आहे?
प्रोसिजर अत्यंत सोपी आहे. ज्याला खातं उघडायचं आहे त्यांनी कुठल्याही नॅशनलाइज बँकेत तो गेला तरी चालेल. खाजगी बँक आहेत त्याही आता PPF account open करतात. पोस्टचे ज्या ऑफिसेस आहेत, पोस्ट खाती जी आहेत तिथे जाऊन त्याला हा अकाउंट ओपन करता येतो. त्यासाठी आधार कार्डची गरज आहे. ॲप्लिकेशन भरायचा आणि KYC norms, त्याच्यामध्ये आधार कार्ड आणि 500 रुपये भरून हा अकाउंट त्याला ओपन करता येतो. वर्षाला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1.5 लाख असं याचं लिमिट आहे. म्हणजे एखादी व्यक्ती कमीत कमी 500 रुपये त्यांनी भरावेच लागतात मॅक्सिमम तो 1.5 लाख रुपये त्याच्यामध्ये भरू शकतो. हे 1.5 लाख रुपये त्याचा स्वतःचा अकाउंट आणि जर का त्यांनी त्याच्या अज्ञान अपत्याच्या नावाने अकाउंट ओपन केला असेल तर दोघांची बेरीज 1.5 लाखाच्या वर जाता कामा नये. असं त्याला लिमिट आहे.
हा, म्हणजे दोन्ही अकाउंटमध्ये 1.5 लाखाच्या वर पैसे जाता कामा नये.
जाता कामा नयेत, येस.
ओके. मग ह्या योजनेची मुदत काय आहे?
मुदत एकूण 15 वर्ष असते. 15 वर्षानंतर हा मॅच्युअर्ड होतो. ज्या व्यक्तीला पैसे काढून घ्यायचे आहेत तो पैसे पूर्ण काढून घेऊ शकतो. ज्याला असं वाटतं की नाही, कंटिन्यू करूया अजून, टॅक्स फ्री व्याज आहे, तर तो पुढची 5 वर्ष कंटिन्यू करू शकतो. 20 वर्ष झाली, काढू शकतो पैसे. त्या स्टेजला सुद्धा त्याला जर असं वाटलं की नाही, मला अजून 5 वर्ष कंप्लीट पुढे करायचे आहेत, चालू ठेवायचे आहेत, तर तो ती चालू ठेवू शकतो. असं तो दर 5-5 वर्षांनी तो अकाउंट पुढे कंटिन्यू करू शकतो.
कंटिन्यू करू शकतो. ओके. मुदत पूर्वी पैसे काढता येतात का?
मुदतपूर्वी पैसे काढता येतात. सहाव्या financial इयर, म्हणजे अकाउंट ओपन केल्यापासून सहाव्या financial इयरमध्ये त्याला हे पैसे विड्रॉ करता येतात. किती करता येतात? तर ज्या वर्षी तो पैसे काढतोय, म्हणजे सहाव्या financial इयर नंतर त्याच्या अलीकडे 4 financial इयर अलीकडे त्याच्या अकाउंटला जो बॅलन्स आहे त्याच्या 50% तो अमाऊंट तो ह्याच्यातनं विड्रॉ करू शकतो. मग ही प्रिमॅच्युअर विड्रॉवल फॅसिलिटी दरवर्षी त्याला उपलब्ध आहे.
कर्ज मिळवण्याची सुविधा आहे का?
आहे ना. ह्याच्यामध्ये त्यांनी कर्ज मिळण्याची पण सुविधा ठेवली आहे. ती त्याला अकाउंट ओपन केल्यापासून तिसऱ्या financial इयरमध्ये ही सुविधा घेता येते आणि 2 वर्ष अलीकडे त्याच्या अकाउंटला जो बॅलन्स होता तो त्याच्या 25% रक्कम तो कर्ज म्हणून PPF अकाउंटमधनं घेऊ शकतो. पण हे कर्ज त्याला पुढच्या 36 महिन्यात, म्हणजे 3 वर्षामध्ये फेडावं लागतं.
हे 15 वर्षामध्ये आपण एकदाच कर्ज घेऊ शकतो का?
नाही, कर्ज त्याला घेता येतात, पण पहिलं कर्ज फिटल्याशिवाय दुसरं कर्ज नाही घेता येणार. पहिलं कर्ज जर फेडलं असेल तर दुसरं कर्ज घेऊ शकतो आणि त्याचा नियम आता सांगितल्याप्रमाणे तिसऱ्या financial इयर ऑनवर्ड्स तो कर्ज घेऊ शकतो.
ओके. इन्कम टॅक्स विषयक कोणते फायदे आहेत या योजनेत?
पहिलं म्हणजे इन्कम टॅक्स ऍक्टच्या सेक्शन 10 सब सेक्शन 11 खाली या योजनेमध्ये मिळणारं जे व्याज आहे ते टोटली करमुक्त आहे, नंबर 1. आणि ज्यावेळेला हा अकाउंट मॅच्युअर्ड होतो 15 वर्षाला किंवा त्याच्यानंतर कधीही 5-5 वर्ष त्यांनी जर का एक्सटेंड केला असेल तर त्यावेळेला मिळणारी रक्कम सुद्धा टोटली टॅक्स फ्री आहे.
ओके, म्हणजे जो लाभ मिळणार आहे त्यांचं पूर्ण टॅक्स हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे प्रेक्षकांनी की पूर्ण तुम्हाला जो लाभ मिळणार आहे तो टॅक्स फ्री आहे.
पूर्ण टॅक्स फ्री आहे. आणि अजून एक बेनिफिट असा आहे की ज्या टॅक्स ॲसेसीजना ओल्ड टॅक्स रिजिम आणि न्यू टॅक्स रिजिम आता आहे, तर ज्यांना ओल्ड टॅक्स रिजिममध्येच रिटर्न फाईल करायचं आहे आणि ते जर का त्यांना डिडक्शन काही क्लेम करायचं असेल तर अजूनही 80C या सेक्शन खाली PPF मध्ये जे पैसे तो गुंतवतो त्याच्यावर 80C खाली त्याला डिडक्शन घेता येतं. म्हणजे गुंतवलेल्या रकमेवर 80C खाली जुन्या टॅक्स रिजिममध्ये त्याला बेनिफिट मिळतो. सेक्शन 10 सब सेक्शन 11 खाली मिळणारं व्याज टोटली टॅक्स फ्री आणि मॅच्युअर्ड झाल्यानंतर जे पैसे आपल्याला मिळतात तेही टोटली त्याला टॅक्स फ्री मिळतात.
या योजनेचे बरेच फायदे आहेत.
खूप म्हणजे गुंतवणुकीची कामधेनूच म्हटलं पाहिजे PPFला. <laughs>
दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्ट कशी साध्य करता येतील?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे हा. अनेक पालकांना असं वाटत असतं की आपल्या मुलाच्या नावाने, मुलीच्या नावाने एक मोठी रक्कम तयार व्हावी. कसं त्यांना प्लॅनिंग करता येईल की दरवर्षी त्यांनी त्यांच्या पाल्याच्या नावाने, म्हणजे अपत्य जे आहे त्यांच्या नावाने अकाउंट ओपन करायचा, दरवर्षी रक्कम, एक विशिष्ट रक्कम त्या अकाउंटमध्ये इन्व्हेस्ट करायची, पैसे चक्रवाढ व्याजाने वाढत जातात आणि तेही 7.1 टॅक्स फ्री. पैसे वाढत वाढत जाऊन 15व्या वर्षी एक मोठी रक्कम तयार होते. जर का आपण नंबर्सच सांगायचं म्हटलं तर समजा एखाद्या वडिलांनी किंवा आईनी दरवर्षी 10,000 रुपये कन्सिस्टंटली 15 वर्ष गुंतवले तर 15 वर्षानंतर त्या मुलाच्या नावाने 2,71,000 टोटली टॅक्स फ्री रक्कम तयार होते. एखाद्याने 25,000 जर गुंतवले कन्सिस्टंटली 15 वर्ष, 6,78,000 रुपये त्या मुलाच्या किंवा मुलीच्या नावाने तयार होतील, जे की त्यांना फर्दर एज्युकेशन, करिअर जे काही त्यांना मुलांना मुलींना लागणार आहे त्यासाठी त्याला युटिलाइज करता येतील.
हा मुद्दा मी म्हणजे प्रेक्षकांसाठी घेते की तुम्ही चक्रवाढ व्याजाबद्दल बोललात, तर थोडक्यात तुम्ही कंपाऊंडिंग इंटरेस्ट म्हणजे चक्रवाढ व्याज काय आहे ते सांगू शकता का?
हो, येस. चक्रवाढ व्याज म्हणजे एक विशिष्ट पहिल्या वर्षी मी एक रक्कम जमा केली, त्याच्यावरती व्याज जमा झालं, प्रिन्सिपल अमाऊंट इंटरेस्ट त्याच्यावरती पुढच्या वर्षी व्याज जमा होणार. म्हणजे मी समजा 10,000 रुपये गुंतवले, 7.1% इंटरेस्ट आहे, म्हणजे 710 रुपये माझ्या अकाउंटला व्याजाच्या रूपात जमा होणार. दुसऱ्या दिवशी जे व्याज कॅल्क्युलेट केलं जाईल ते 10,000 अधिक 710 या अमाऊंटवरती व्याज जमा होईल, ना की 10,000 रुपयावर. या ठिकाणी तू बरं झालं हा प्रश्न विचारलास. एक अत्यंत महत्वाची गोष्ट प्रेक्षकांना सांगायची ती म्हणजे ज्यांनी कोणी हा PPF account open केलाय त्यांनी पैसे जमा करताना महिन्याच्या 5 तारखेच्या आतच जमा करावेत, म्हणजे मग पूर्ण महिन्याचं व्याज मिळतं. जर का त्यांनी 5 तारखेच्या नंतर अमाऊंट जमा केली PPF मध्ये तर पूर्ण महिन्याचं व्याज नाही मिळणार. त्यांनी त्यासाठी 5 तारखेच्या आत पैसे जमा करावेत, म्हणजे त्या महिन्याचं त्यांना व्याज कॅल्क्युलेट करून त्यांच्या खात्यात जमा होईल.
अत्यंत महत्वाची टीप सरांनी सांगितली आहे. तुम्ही या योजनेबद्दल प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
मी असं सांगेन की जर एखादा सॅलरीड एम्प्लॉई असेल, व्यावसायिक असेल, कोणी असेल, त्याच्या कंपनीचा जरी प्रॉव्हिडंट फंड असेल, ग्रॅज्युएटी असेल, त्यांनी स्वतःचा PPF account open करावा. स्वतःचा असेल आणि जर का त्याला असं वाटत असेल की आपल्या मुलाच्या मुलीच्या नावाने लग्नासाठी तरतूद, हायर एज्युकेशनसाठी तरतूद, त्यांना एक मोठी रक्कम देण्याची काही अनेक लोक पालकांना इच्छा असते, त्यासाठी सुद्धा ह्या PPF योजनेचा सर्वांनी लाभ उठवावा एवढंच मी सर्व गुंतवणूकदारांना सांगेन.
धन्यवाद सर.
Thank you.
तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल आणि तुम्हाला या योजनेबद्दल काहीही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, इतरांना सुद्धा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.